वीज पुरवठा सुरू करण्यासाठी लावली जीवाची बाजी, वीज कर्मचाऱ्यांवर पंचक्रोशीतून कौतुकाचा वर्षाव. संदेश लोहार व प्रदीप हुंदळेकर या दोन्ही महावितरणच्या कर्मचाऱ्यांनी आपला जीव धोक्यात घालून दोरीवर लटकत जाऊन अडकलेला कंडक्टर बाजूला ओढून घेतला. अथक प्रयत्नानंतर 4 तासात यांनी हे काम करून अंधारापूर्वी दोन्ही गावांचा वीज पुरवठा सुरळीत केला. वीज पुरवठा सुरू करण्यासाठी या दोन्ही महावितरणच्या कर्मचाऱ्यांनी जीवाची बाजी लावली. हा पंचक्रोशीत कौतुकाचा विषय बनला आहे. जरा लाईट गेली की लोक विचारायला सुरुवात करतात, लाईट कधी येणार? परंतु लाईट का गेली आणि त्याच्यासाठी वीज कर्मचाऱ्यांना काय काय कसरत करावी लागते याचा थोडासाही विचार कोणाच्या मनाला स्पर्शून जात नाही. आजरा सेक्शन 3 अंतर्गत 26 जून रोजी दुपारी जोराच्या वादळी वाऱ्याने झाडाची मोठी फांदी तुटून पडली. या फांदीने 11 केव्ही भादवण गावठाण वाहिनीची बी फीज कंडक्टर हिरण्यकेशी नदीत पडला. त्यामुळे हजगोळी खुर्द व बुद्रुक या दोन्ही गावामधील जवळपास 390 वीज ग्राहकांचा वीज पुरवठा खंडित झाला होता. ज्या ठिकाणी हा कंडक्टर तुटला त्या ठिकाणी नदीमध्ये भरपूर पाणी असल्याने नदी पार करून पलीकडील कंडक्टर ओढणे शक्य नव्हते. ही समस्या सोडवण्यासाठी संदेश लोहार व प्रदीप हुंदळेकर या दोघांनी उर्वरित 2 फीजचा कंडक्टर रस्सी व कप्पीच्या साहाय्याने ओढण्याचा निर्णय घेतला. परंतु हे काम अत्यंत जोखमीचे व अडचणीचे होते. तुटलेला कंडक्टर रस्सी व कप्पीच्या साहाय्याने ओढत असताना नदीच्या बरोबर मध्यभागी येऊन अडकला. त्यामुळे मागे पुढे घेणे पूर्णपणे बंद झाले. भरपूर प्रयत्न करूनही काही उपयोग होत नसल्याचे पाहून संदेश लोहार व प्रदीप हुंदळेकर या दोन्ही महावितरणच्या कर्मचाऱ्यांनी आपला जीव धोक्यात घालून दोरीवर लटकत जाऊन अडकलेला कंडक्टर बाजूला ओढून घेतला. अथक प्रयत्नानंतर 4 तासात यांनी हे काम करून अंधारापूर्वी दोन्ही गावांचा वीज पुरवठा सुरळीत केला. या कामगिरीमध्ये आजरा सेक्शन 3चे सहाय्यक अभियंता शरद पाटील, मुख्य तंत्रज्ञ भरत सोनार, दिलीप बोरघरे, शरद दोरुगडे, मनोहर कुंभार व प्रशिक्षणार्थी इंजिनियर मुशर्रफ सोनेखान यांनी विशेष परिश्रम घेतले. त्यांच्या या धाडसी कामाबद्दल पंचक्रोशीतून कौतुक होत आहे. अन्वेषण न्यूजसाठी आजराहून हसन तकीलदार.